कोणत्या देशात मांजरीची पूजा केली जाते? A Bharat, B America, C चीन, डी इजिप्त. मित्रांनो, या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी इजिप्त. पुढचा प्रश्न, राम मंदिर कोणत्या नदीजवळ आहे? A Godavari, B Sarayu, C Ganga, D Jamuna. मित्रांनो, या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी सरयू. पुढचा प्रश्न, कोणता प्राणी दूध आणि अंडी दोन्ही देतो? ए कोंबडा, बी कोकिळा, सी प्लेटिपस, डी गाय. मित्रांनो, या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी प्लेटिपस. पुढचा प्रश्न, फ्रीजमधील पाणी कोणत्या वायूमुळे थंड होते? A ammonia, B oxygen, C hydrogen, D helium. मित्रांनो, या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए अमोनिया. पुढचा प्रश्न, नरेंद्र मोदीजी कितवीपर्यंत शिकले आहेत? ए 10वीपर्यंत, बी 12वीपर्यंत, सी BAपर्यंत, डी MAपर्यंत. मित्रांनो, या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी MAपर्यंत. पुढचा प्रश्न, शेतकरी दिन कधी साजरा केला जातो? ए 19 डिसेंबर, बी 20 डिसेंबर, सी 23 डिसेंबर, डी 1 डिसेंबर. मित्रांनो, या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी 23 डिसेंबर. पुढचा प्रश्न, व्हॉट्सॲप ही कोणत्या देशाची कंपनी आहे? ए चीन, B Bharat, C America, D Japan. मित्रांनो, या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी अमेरिका. पुढचा प्रश्न, बैल हा कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? A Bharat, B Spain, C America, D Nepal.
मित्रांनो, या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी स्पेन. पुढचा प्रश्न, कोणते फळ फ्रीजमध्ये ठेवले तर त्यामध्ये विष तयार होऊ शकते? ए काकडी, बी टरबूज, सी जांभूळ, डी संत्रे. मित्रांनो, या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी टरबूज. पुढचा प्रश्न, संत्र्यामध्ये कोणते जीवनसत्व सर्वाधिक प्रमाणात आढळते? A vitamin C, B vitamin D, C vitamin A, D vitamin B. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये द्या आणि आज तुम्ही 10पैकी किती प्रश्नांची उत्तरे बरोबर दिली हे पण नक्की सांगा. चला तर भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.